नमस्कार, आम्ही कास्तकारमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला विविध शासकीय कामांसाठी सातबारा काढणे हा अतिशय आवश्यक ठरतो आणि तो सातबारा अर्जंटमध्ये जर काढायचा असेल तर अशा वेळेस तलाठ्याकडे जाऊन सातबारा काढणं हे खूप मोठं जिकरीचं आणि टाइम व्यापणारं काम आहे. तर अशा वेळेस आता तुम्ही शासनामार्फत देण्यात येणाऱ्या पोर्टलद्वारे घर बसल्या डिजिटल स्वाक्षरीचा सातबारा जो सर्व शासकीय कामांसाठी योग्य असेल, पात्र ठरेल असा सातबारा घर बसल्या काढू शकता, तो सुद्धा तुमच्या मोबाईल किंवा लॅपटॉपवरून. या संदर्भात अधिक माहितीसाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घर बसल्या नवीन शेतकरी कोणीही कशा प्रकारे सातबारा काढू शकतो या संदर्भात सविस्तर माहिती दिलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. त्यासाठी सर्वात आधी गुगलमध्ये जा किंवा तुमच्या ब्राउझरवर टाईप करा google.com. google.com type केल्यानंतर तुमच्यापुढे अशा प्रकारचं पेज हे ओपन होईल. त्या पेजवर गेल्यानंतर इथे तुम्हाला सर्च बारमध्ये टाईप करायचं आहे डिजिटल सातबारा. डिजिटल सातबारा सर्च करून तुम्हाला हे जे पहिली वेबसाईट येत आहे digitalsatbara.mahabhumi.gov.in, त्यावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, दोन्ही जागी प्रोसेसेस सेम असणार आहे. तुम्ही जर मोबाईलमध्ये करत असाल तर इकडे जी उजव्या साईडला 3 डॉट राहतील तिथून तुम्हाला डेस्कटॉप मोड सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमच्यापुढे अशा प्रकारचं वेब पेज हे ओपन होईल. इथे गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्ही फर्स्ट टाइम युजर असाल, तुम्ही पहिल्यांदाच डाउनलोड करत असाल तर सर्वात आधी तुम्हाला या ठिकाणी या वेबसाईटवर एक अकाउंट बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्हाला न्यू युजर रजिस्ट्रेशन यावर क्लिक करावं लागेल. तर या न्यू युजर रजिस्ट्रेशनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला फर्स्ट नेम टाकून घ्यायचं आहे, म्हणजे पहिलं नाव, मधातलं नाव आणि शेवटचं नाव म्हणजेच आडनाव. त्यानंतर तुम्हाला तुमचं जे काही जेंडर आहे ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. नॅशनॅलिटी इंडियन राहील. तुमचा एक मोबाईल नंबर टाकायचा आहे. ऑक्युपेशनमध्ये तुम्ही बिझनेसमध्ये, सर्व्हिसमध्ये किंवा अदर ते सिलेक्ट करायचं आहे. ईमेल ID टाकू शकता, जन्मतारीख टाकावी लागेल. त्यानंतर तुमचा संपूर्ण पत्ता टाकून घ्यायचा आहे या ठिकाणी आणि तुमचं जे युजर नेम आहे ते टाकून घ्यायचं आहे. चेक अवेलेबिलिटीवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक OTP येईल, तो OTP टाकून व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही अकाउंट हे बनवू शकता. मित्रांनो, याबद्दल डिटेल व्हिडिओ हवा असेल तर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये अवश्य सांगा. अकाउंट बनल्यानंतर तुम्हाला लॉग इन बटनवर क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर सर्वात आधी इथे तुमचं युजर नेम आणि पासवर्ड टाकून लॉग इन करून घ्या. युजर नेम आणि पासवर्ड टाकल्यानंतर जो कॅप्चा तुम्हाला वर दिसत आहे तो जसाच्या तसा बॉक्समध्ये फिल करा आणि त्यानंतर लॉग इन बटनवर क्लिक करा. लॉग इन केल्यानंतर तुमच्यापुढे डिजिटल सातबारा आणि इतर सर्व गोष्टीचे असे एक वेब पेज ओपन होईल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, तुम्हाला सर्व बाबी पाहायला मिळतात. परंतु जेव्हा तुम्ही फर्स्ट टाइम युजर असता तर तुम्हाला सर्वात आधी इथे रिचार्ज अकाउंटवर क्लिक करायचं आहे, कारण तुम्ही जेव्हा स्क्रोल कराल तर अवेलेबल बॅलन्समध्ये तुम्हाला इथे 0 रुपये दिसेल. तर तुम्ही इथे सुद्धा या बटनवर क्लिक करू शकता आणि रिचार्ज अकाउंटवर क्लिक करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथून रिचार्ज करून घ्यायचं आहे किंवा तुम्हाला मग इथे जे ऑप्शन दिसत आहे वरती तिथून सुद्धा रिचार्ज अकाउंटवर जाऊन रिचार्ज करून घ्यायचं आहे. नंतर डिजिटली साईन सातबारा हे जे हेडरवर ऑप्शन आहे त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्यापुढे सातबारा डाउनलोड करण्याचं जे मेन ऑप्शन आहे ते ओपन होईल. तर तुम्हाला इथे सर्वात आधी तुमचं शेत जिथे आहे तिथे क्लिक करून इथे जिल्हा निवडावरून तुमचा जिल्हा निवडून घ्यायचा आहे.
जिल्हा निवडल्यानंतर तुमचा जो काही तालुका आहे तो निवडा. त्यानंतर जे काही गाव असेल तुमचं, जिथे तुमचं शेत आहे ते गाव निवडा. गाव निवडल्यानंतर तुमचा इथे तुम्हाला सर्वे नंबर किंवा गट नंबर हा टाकावा लागेल. तो गट नंबर आणि सर्वे नंबर कसा शोधायचा याबद्दलचा स्वतंत्र व्हिडिओ असेल तर तो आम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा, लवकरच तुमच्यासाठी घेऊन येऊ. तर इथे तुम्हाला जर सर्वे नंबर किंवा गट नंबर माहिती असेल तर तो सर्वात आधी टाकून घ्या. समजा माझा गट नंबर आहे 17/4, तर मी इथे 17/4 न टाकता मी इथे टाकेल 17. 17 टाकल्यानंतर बाजूला कुठेतरी क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला खाली जे ऑप्शन आहे इथे सर्वे नंबर निवडा, यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे बघा 17(1) अ, 17(1) ब, 17(2), 17(3), 17(4) असे ऑप्शन आलेले आहेत. इथून तुमचा जो काही गट नंबर आहे तो निवडा. तो निवडल्यानंतर तुम्हाला इथे असं लिहून येईल, हा सातबारा डिजिटली साईन केलेला आहे, तुम्हाला डाउनलोड करायचा आहे का? इथे तुम्हाला ओके बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे बघा 3 ऑप्शन पाहायला मिळत आहेत. पीक पाहणी केलेल्या शेवटच्या 3 वर्षाचा डेटा हवा आहे, म्हणजे तुमच्या सातबाऱ्यावर जर शेवटच्या 3 वर्षाचा पीक पाहणीचा डेटा हवा असेल तर हे ऑप्शन निवडा. फक्त एकाच वर्षाचा हवा असेल शेवटच्या तर हे 2 नंबरचं ऑप्शन निवडा. आणि आत्तापर्यंतचा पूर्ण 6 वर्षांचा, माफ करा, जेवढे वर्ष झाले तेवढ्या वर्षांचा ई पीक पाहणीचा डेटा हवा असेल तर तुम्हाला तिसरा ऑप्शन निवडावा लागेल. आपल्या केसमध्ये आपल्याला शेवटच्या 3 वर्षाचा डेटा हवा असतो नॉर्मली, तर मी तेच ऑप्शन डिफॉल्ट राहू देत आहे आणि त्यानंतर डाउनलोड बटनवर क्लिक करा. त्यानंतर इथे म्हणताय की प्रत्येक सातबाऱ्याचे तुमच्याकडून 15 रुपये डिडक्ट केले जातील, तुम्हाला ओके आहे का? तर इथे तुम्हाला ओके बटनवर क्लिक करायचं आहे. ओके बटनवर क्लिक केल्यानंतर काही क्षणाच्या आत तुमचा सातबारा हा डाउनलोड होईल. आपला सातबारा मित्रांनो या ठिकाणी डाउनलोड झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या काही वेळेच्या आतमध्येच हा सातबारा डाउनलोड करू शकता.
तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्ही पाहिलं की आपण मोबाईल आणि कम्प्युटरचा वापर करून कशा प्रकारे अगदी काही मिनिटांमध्ये घर बसल्या सातबारा आणि इतर सर्व कागदपत्रे ही काढू शकतो. तुम्हाला जर अशाच प्रकारे 8 कसा काढावा हे जाणून घ्यायचं असेल तर आपण व्हिडिओ हा इथे दिलेला आहे किंवा मग आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा आहे, तिथे जाऊन तुम्ही 8 हा स्वाक्षंकित कसा काढू शकता आणि शासकीय कामांसाठी वापरू शकता हे सांगितलेलं आहे, तर तो व्हिडिओ पाहायला विसरू नका. मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा आणि व्हिडिओला सुद्धा लाईक करून शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.